राहुल दादाशी संपर्क झाला का, त्यांच्याशी बोलणं झालंय का?
राहुलदादा स्वतः आपल्या इथं शॉपमध्ये आलेले, त्यांचा पण मोठा आपल्याला आधार आहे. त्यांनी इथं आले की कोणी जरी त्रास दिला तर मला रात्री कधी पण फोन कर, मी तुझ्या पाठीशी. सामान द्यायला सोनारपाड्याला 11ला जाणार होतो, आम्ही गेलो 1 वाजता. तर शेटने सांगितले की तुम्ही घरी जेवायलाच या, पण जाताना आम्हाला वेळ झाला, म्हणजे इथं सामान बनवता वेळ, पण शेट आमच्यासाठी जेवायसाठी तिथं 2 वेळ थांबलेले, आम्हाला सोबत घेऊन जेवाय बसले. हे आम्ही कमवले इथं अड्ड्यात.
एकदशम हिंद केसरी बकासूर या शॉपला व्हिजिट कधी देणार आहे, काय बोलाल?
आता आपलं मुंबईचं बिंदोड जेव्हा चालू होतील तेव्हा आपला बकासूर येणार आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन केलं की नेवाळी नाक्याच्या आपल्या शॉपला.
त्याच्यामुळे कोणचा कोणी भाई नाही आणि कोणचा कोणाला त्रास देत नाही. जो ज्यादा तो कमवतो, ज्यादा तो खातो, कोणी मधीन बोलत नाही.
बरोबर
म्हणून कुठलाही व्यवसाय केला तरी तिथे आपलाच समजतात. आपली लोक इथे आहेत समजा आपल्या मुंबईची, तर ती परका कोणाला समजत नाही. कोणी पी येऊ दे, आपल्या इथे समजा 1-2 वर्ष राहिला तो माणूस आपलाच होतो.
बरोबर.
आता सोन्या झाला, मत्तू झाला, आपला हरण्या दॉर्लीचा, हे हेमंत शेठ फुलोरे यांचा सुद्धा मला भरपूर पाठिंबा असतोय, सपोर्ट असतोय. हरण्याला पण जे काय काय वस्तू पाहिजेत त्या आवर्जून मला फोन करतात, असं बनवून द्या, त्यांच्या ह्याच्यानुसार आम्ही बनवून देतो. मुंबईचा आधारस्तंभ विश्वनाथ शेठ मुंगाजी यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली करतो. हा मोठा आधार होता मुंबईमध्ये आम्हाला.
म्हणजे कुठेतरी भावूक झालेत तुम्ही आता.
भाऊ हा.
आता बैलपोळा येतोय आणि दिवाळीचा बैलपोळा म्हणजे आपल्या मुंबईमध्ये खूप मोठ्या याच्यामध्ये जोशामध्ये साजरा केला जातोय. तर त्याच्यासाठी लागणाऱ्या काही गोष्टी तर नक्कीच आपल्या बैलांना सजावटीसाठी ज्या गोष्टी लागतात त्या अवेलेबल आहेत आपल्या नेवाली नाक्यावर. निरंजन कासरेवाला या दुकानामध्ये मी पोहोचलोय आणि इथे कुठल्या कुठल्या गोष्टी असणार आहेत त्या आपल्याला आता बघायच्या आहेत. आणि त्या बघल्यानंतर त्यांचा भाव कसा आहे, काय आहे आणि दुकान कोणाचं आहे. हा रणजित बनसोडे सर आहेत ना, त्यांचे भाऊ, छोटे भाऊ आहेत आणि त्यांचं दुकान आहे. तर त्यांची आपण थोडीशी मुलाखत घेऊया आणि दिवाळीसाठी काय काय नवीन ऑफर आहेत किंवा काय काय कॉम्बो पॅक आहेत आणि कुठल्या गोष्टी नवीन आल्या आहेत त्या बघूया. चला, मेन चौक आहे तर तुम्हाला मी जवळून दाखवतो. हा नेवाली चौक आहे. या नाक्यावर तुम्ही आल्यानंतर ना जो कल्याण साईडला रस्ता जातो तर प्रकाश मेडिकल आहे आणि सुवर्ण साज ज्वेलर्स आहे. या ज्वेलर्सच्या बाजूलाच हा दुकान आहे. वरती डबल मजल्याचा हा दुकान आहे. तर या दुकानामध्ये आपण जाऊन बघूया सर्वात आधी काय काय गोष्टी आहेत. चला, आणि इकडे या साईडला सर्वात आधी तुम्ही बघू शकता त्यांचा हा जो गोडाऊन आहे त्या गोडाऊन मध्ये खूप साऱ्या गोष्टी स्टॉक, म्हणजे कुठल्याच गोष्टीची कमी नाही आपल्याला येणार, कारण सर्व गोष्टींचा स्टॉक इथं करून ठेवलेला आहे. ज्या पण काही गोष्टी लागतील त्या आपण मेन दुकानामध्ये आता सर्व बघूया. चला,
माझं नाव उमेश बनसोडे, आपला नेवाळ नाक्यावर निरंजन कासरा म्हणून आपला शॉप आहे.
आणि दिवाळीचा आता हा खूप मोठा बैलपोळा आलेला आहे. मुंबईला हा सण खूप मोठ्या साजरा केला जातो जोशामध्ये. तर काय काय नवीन ऑफर आहेत आणि काय काय नवीन वस्तू या वर्षी आपल्याला पाहायला मिळतील?
यावेळी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मोरपीस आले आहेत, शिंगाचे गोंडे आले आहेत, कमरे आले आहेत. म्हणजे असंख्य आहे अशा भरपूर म्हणजे छापमध्ये भरपूर प्रकार आहेत. त्यात नंबर येतात, पुन्हा ओम स्वस्तिक भस्म, पुन्हा शिवाजी महाराजाचे स्टॅम्प आहे, विठ्ठलाचा स्टॅम्प आहे, पुन्हा स्वामी समर्थांचा पण स्टॅम्प आहे. म्हणजे भरपूर प्रकार वेगवेगळे स्टॅम्प आहेत, ते तुम्हाला मी सगळ्या दाखवून जात सर.
बरोबर आहे. आता मला एक एक वस्तू दाखव. आता मोरपीस मध्ये काय आहे नवीन या वर्षी?
आता यावर्षी हा त्रिशूलमध्ये ही तीन गोंडे एका ह्याच्यातच आलेले आहेत.
एकत्र म्हणजे तीन गोंडे एकत्र सोबत बांधलेले
एक त्रिशूलमध्ये आले आणि हा एक दोन गोंड्याचा एक
सेट आहे हा.
हा मोरपीस आहे. हा जे आपल्या पंढरपूरला पालखी जाते त्या पालखीच्या बैलांना जो साज असतोय त्यामधला एक त्या स्टीलमध्ये तीन गोंडा मोरपीस आहे.
तीन गोंडा आहे.
हा एकदम भारी क्वालिटीचा आहे.
बरोबर आहे.
त्यामध्ये त्या हाय क्लासमध्ये पण तीन गोंडा मोरपीस आहे. हा जो पालखीच्या बैलांना जो साज त्यामधला एक हा पालखीच्या बैलाला कंडा आहे. हा नवीनच ह्यावेळी आपल्या आता शॉपमध्ये आणलेला आहे.
म्हणजे या वर्षी नवीनच आहे तो.
हा नवीनच आणला.
बरोबर आहे.
हा कंबरपट्टा आहे, ते बैलांच्या कमरेवरती पुन्हा पायावर हे घालायसाठी हा पोट ताज्या मला कमरे म्हणतात.
हा पण नवीन आहे.
हा नवीन.
बरोबर आहे.
पुन्हा हे प्लॅस्टिकचे शेंबे आहेत. पुन्हा आता हे शिंगात घालायला नवीन ट्रेंड आहे आता ह्या गोंड्यांचा.
बरोबर आहे. आता मी बघतो भरपूर साऱ्या बैलांना घातलं जातोय.
हा गोंड्या हा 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 ही पितळी शेंबे आहे. ही आठ तुऱ्यामध्ये अशी पितळीची शेंबे आहे. त्याच्यामध्ये आता जी स्टीलची दाखवली त्यामध्ये आठ तुऱ्यामध्ये हे प्लास्टिकची शेंबे आहे.
प्लास्टिकचे आहे.
ही शिंगदोरी आहे, ही शिंगात घालायसाठी शिंगदोरी. ते पाटील चाळ दे, पाटील चाळ दे तुला, तर पाटील चाळ.
एक एक काढून काढा. नवीन
हा पण नवीन आहे का?
नवीन.
हा नवीन आहे.
हां, हे पाटील चाळ म्हणून आहे, एकदम भारी असा.
आणि त्याच्यामध्ये मला वाटतं खूप चांगला असा डायमंड सारखा दिलाय काहीतरी ना?
हा, <laughs> डायमंडचा ते हे दिलेला आहे.
काय
हे पंजन आहेत पाय त्याचे, 2 लाईन 3 लाईन. या घुंगरांच्या मुरक्या त्या स्वतः आम्ही विणकाम केलेल्या आहेत. या घुंगरांच्या मुरक्या आहेत.
आणि बरोबर आहे.
<laughs>
आणि हा काय आहे?
हा पण 3 लाईनचा यावेळी नवीन पॅटर्न आणला आहे, गुलाबी कंडा आहे. तो आपला 2 लाईनचा दाखव. 2 लाईनचा कंडा कुठे आहे गुलाबी? 3 लाईनचा झाला तो.
म्हणजे त्याच्यामध्ये 2 लाईन आणि 3 लाईनचे घुंगरू आहेत का?
हे आपलं निरंजन,
प्रत्येक नाही दाखवली ना.
ते आपण हे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे कंडा. एक नंबर सध्या मार्केटला याचा ट्रेंड आहे. हे गुलाबी उलनमध्ये काम केलेला हा कंडा आहे.
आणि हा कुठल्या बैलाने घेतलेला आहे?
आता हे आपला आता जो पुण्याचा बैलपोळा झाला, अक्रम हिंद केसरी बकासूर, या बकासूरला खास आम्ही हा कंडा दिलेला आहे. आणि आपल्या जयेश पाटलांचा सोनारपाड्याचा आता कंडा आहे, ते पण तुम्हाला दाखवतो मथुरला. तर हे आपला मथुरला पण हा पहिल्यांदा दिलेला हा कंडा, त्यापासून हा पण ट्रेंडला आलाय.
मथुरला सर्वप्रथम दिला होता.
हा असा सेम कंडा आपण जयेश पाटील सोनारपाडा यांच्या सोन्याला सुद्धा दिलेला आहे.
बरोबर आहे.
त्यापासून ह्या कंड्याला भरपूर मागणी आहे. अशा हा हा भरपूर उपलब्ध आहे, उपलब्ध जेवढा बनवलं तेवढा जातो, राहतच नाही, म्हणजे एवढ्या मागण्या या दोन.
भरपूर मागणी आहे आणि यावर्षी पण म्हणजे हा माल उपलब्ध आहे इथं. बरोबर आहे. म्हणजे याची मागणी खूप जास्त आहे.
हा खूप जास्त. हे घुंगरू आणि कवड्यांचे माळ आहे, हे पण आपण स्वतः बनवलेले आहे.
बरोबर आहे. हे स्वतः बनवलेले आहे.
हा,
हे काय आहे?
हे कवड्यांची माळ आहे, ओरिजिनल कवड्यांची माळ आहे.
ओरिजिनल कवऱ्यांची माल आहे.
हा
बरोबर आहे. आता सर्व कासरे वगैरे सर्व काही दाखवा मला.
हा,
हे काच दाखव.
काही कासरे आहेत आपल्या, प्रत्येक साईज नुसार आपले सगळे कासरे आहेत. आता थोडा कस्टमर असल्यामुळे थोडं हे झालेलं आहे.
बरोबर आहे. आणि कस्टमर मला वाटतं इथे चालूच आहे, दुकानामध्ये गर्दी अवेलेबलच असते.
हा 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 हा, याच्यात त्या ह्यामध्ये वेगवेगळ्या कलरमध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याकडे कासरे उपलब्ध आहेत, सर्व टाईप सर्व प्रकारचे पाहिजे ती साईज आहे, सगळं आपल्याकडे आहे वेगवेगळ्या कलरमध्ये.
म्हणजे जी पाहिजे ती साईज भेटणार. आणि हे किलोवर देतात का तुम्ही? काय किलोवर असतात का?
1 किलोवर असते.
बरोबर आहे.
आता असे हे सगळे कंडे आहेत.
वर्षी येईल ना
हा, हे असे कंडे.
वहिनी, एक दाखवा ना.
हे पण काही नवीनच दिसतात ना,
हा सगळे
म्हणजे ज्या आत्ताच्या गोष्टी काही पाहिजेत ते सर्व तुम्ही अवेलेबल ठेवलेत.
ते सगळं आहे.
आणि काही कॉम्बो पॅक काही सेट आहेत का?
हा आता हे आपल्या प्रत्येकाचा जो ब्रँड नंबर आहे त्या सगळ्या नंबरचे आपले स्टॅम्प आहेत.
आणि हे
असं बाहेर तुम्हाला व्हिडिओमध्ये पण असं आहेत.
बरोबर बाहेर पण लावलेले आहे आपण.
हा हा इथं कॉम्बो पॅक आहे सगळं. आता असे निकॅप पण आहेत, वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या साईजचे, असे छापवाले पण आहेत, बिना छापवाले पण आहेत. सर्व प्रकारचे सर्व साईजचे निकॅप आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि सर्व कलरचे कॉम्बो पॅक आहे.
निकॅप सुद्धा आहेत,
असं आता वेगवेगळ्या प्रकारचे कटआउट म्हणजे छाप आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, शंभूराजांचा आहे, छावाचा आहे, स्वामी समर्थाचा आहे, गजानन महाराजांचा आहे. आता हा स्टॅम्प आहे. ह्या स्टॅम्पमध्ये सगळं एका स्टॅम्पमध्ये सगळं ओम स्वस्तिक, हे फुलं, त्रिशूल, सगळं सगळं सगळे एका सेटमध्ये कॉम्बो पॅक सगळे आहे.
त्रिशूल, फुलं आणि ती काही सर्व गोष्ट म्हणजे कॉम्बो पॅक आहे. मग हा एकच घेता येईल का पूर्ण घेता येईल?
एक एक पण घेता येत आहे, पूर्ण पण घ्यायचं तर पूर्ण बॉक्स आहे आणि एक एक सुद्धा आपल्याकडे स्टॉकमध्ये उपलब्ध आहे सगळं.
बरोबर आहे.
सिंगल पण देतो. काही बैलांना भस्म सुद्धा सजावटीसाठी आपला भस्म
सजावटीसाठी
बस,
हा तो सुद्धा आहे. आपण सध्या काजळ ते साध्या चिकट टेप पासून, चिकट टेप पण सगळं सगळं कलर वेगवेगळ्या प्रकारचे बैलांना पेंटिंगचे कलर आहेत, सजावटी सगळे म्हणजे जेवढं ते काय आहे ते चिकट टेप पासून आपण सर
कलर सर्व, हा सजावटीची
म्हणजे या दुकानामध्ये आल्यानंतर तुम्हाला बाहेर जावाचीच गरज नाही लागणार.
गरज नाही. चिकट टेप पासून आपण सगळे इथं उपलब्ध केलेलं आहे सामान.
बरोबर.
या वेगवेगळ्या म्हणजे पेंटिंगचे कलर आहेत, वेगवेगळ्या शिंगांचे पण 3-4 प्रकारचे कलर आहेत. जसं आपला सोनारपाड्याचा गुलाबी जो आपला फेमस आहे तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
म्हणजे जे सोन्याच्या शिंगांना लावली जाते ती कलर, आणि मला वाटतं ती आता ब्रँड पण झालेली आहे.
हा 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 ते ब्रँड झाले ते सुद्धा उपलब्ध आहे.
बरोबर,
जसं आपला 50-50 सोन्या आहे तसाही आपल्या खुटारीच्या सोन्याचा सुद्धा एक कलर फेमस झालेला आहे, तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
तो सुद्धा उपलब्ध आहे.
त्यामध्ये हा मोरपंखी कलर सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे शिंगाला लावायसाठी.
म्हणजे
हा
टोटल म्हणजे किती कलर अवेलेबल आहे तिथे, म्हणजे आता बघायला गेलं तर?
सगळेच जे नाही असा कलर कोणता नाही, सगळेच कलर.
आणि काही नवीन पण कलर आलेले आहेत
हा वेगवेगळ्या कलर पक्ष का आता असे ऑरेंज कलर पण आहे. आपले जे फडके सेट आहे त्यांचा जो पक्ष बैल आहे त्याला पण आता ऑरेंज कलर ते पण आता ट्रेडिंगला आलाय.
ट्रेंडिंगला आले, म्हणजे पक्षाला लावला जातो तो.
हा असा हा ऑरेंज कलर आहे.
बरोबर. दादा सेटमध्ये काय काय आहे ते दाखवा एकदा मला.
या कारभारीमध्ये टोटल 21 वस्तू आहेत. या 21 वस्तूचा हा सेट आहे, तर तुम्हाला दाखवतो मी. हा गोंड्यांचा कासरा येतो त्यामध्ये, हा गळ्यातला कंडा आहे, एसन आहे, एसन त्याच्याबरोबर एक रिंग आहे, हा कमरी पट्टा आहे, ही शिंगदुरी आहे गळ्यातली, हे शेंबे आहे, हे शिंगोंड आहे का शिंगातला, ही मुरकी आहे, डोंगरांची मुरकी आहे. हे पायातलं पैंजण आहेत, हे पण पायातल्या पायातले गोंडे आहेत. हा कासरा आहे, मगाशी दाखवला तुम्हाला. हा कारभार सेट बरोबर आता या वर्षी कपिला कंपनीने कृषीरत्न म्हणून पण नवीन एक सेट आणला आहे, ते पण तुम्हाला मी दाखवतो.
दाखव. आणि या कारभारी सेटची किंमत काय आहे?
त्याची किंमत आता आपण 3500 रुपयाला एक सेट देतो, एका बैलाचा आहे.
बरोबर
त्याच किमतीचा कृषीरत्न म्हणून आहे तो दोन बैलांचा ह्या वर्षी, तो एका बैलासाठी आहे, हा दोन बैलासाठी सेट आहे.
बरोबर आहे, दाखवा एकदा मला.
जसं त्या सेटमध्ये एक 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 येत होता, ही दोन दोन येणार, दोन कंडे, हे दोन शिंगदोरी, हे घुंगरांच्या मुरक्या दोन, ही शिंगदोरे आहेत दोन आहे त्याच्यात, कमरी पट्टे आहेत दोन, दोन बैलांचे, एसन आहे दोन बैलांचे, कासरे गोंड्याचे कासरे आहेत.
बरोबर आहे.
हा छाप आहे त्याचा कॉम्बो पॅक आहे, तसाच प्रकारच्या कलरचा पण एक कॉम्बो पॅक आहे, असं सुद्धा आपण विक्रीसाठी ठेवलेला आहे कॉम्बो पॅक.
स्टॅम्प आणि कलरचा पण कॉम्बो पॅक. बरोबर,
ज्यांना एकदम सगळे कलर पाहिजे असतात ते शिंगापासून ते अंगाला लावायच्या ह्याच्यात आहे, शिंगाला या सोन्याचा कलर पण आहे आणि ब्रश सुद्धा आहे त्यात पेंटिंग.
ब्रश सुद्धा आहे. आणि याची किंमत किती आहे?
हे जे किंमत आता आपल्याकडे होलसेलमध्ये 3200 रुपयाला हा सेट आहे, दोन बैलांचा येतो हा सेट.
आणि बकासूरला लावला जातो तो कलर पण मला वाटलं सोन्याला येतोच आहे ना?
तोच आहे. बकासूरला पण आपल्या जे पुण्यामध्ये शॉप होता ते स्वतः आपलं ते बैल खरेदीसाठी आलेला, आपण जो सगळा साज आहे आता जो दिलेला तो सगळा साज आपण दिलाय. तसं मुंबईमध्ये सुद्धा आपले सगळे जेवढे नामवंत नंदी आहेत, सगळे आपले जेवढे जेवढे नंदी आहेत त्यांना सगळ्यांना आपणच सगळा साज देतो.
बरोबर. आणि आता इथं आल्यानंतर इथं येण्याचा हा रस्ता आहे, आम्ही इथं सांगितलं आहे माझ्या व्हिडिओमध्ये नेवाली नाक्यावर. आणि तुम्ही तुमच्या तोंडातून सांगा इथं यायचा कसा? काही गारा मालकांना म्हणजे मुरबाड साईड, पनवेल साईड आहे, तर त्यांना पण इथं यायचं असेल तर कसं यायचं?
आपला शॉप मलंगगड रोडला म्हणजे नेवाळी नाका पोलीस चौकीच्या समोर आपल्या फर्स्ट फ्लोअरलाच आपलं शॉप आहे, निरंजन कासरा म्हणून, कासरेवाला म्हणून.
आता किती वर्षापासून हा शॉप आहे?
आता आज या दसऱ्याला आता 5 वर्ष पूर्ण झालेत.
5 वर्ष या वर्षी पूर्ण होतील. आणि
भरपूर असा प्रतिसाद आपल्या या रायगड ठाणे पालघरच्या सर्व शेतकरी बैल छकडा मालक यांनी सगळ्यांनी आपला म्हणजे एवढा प्रसिद्ध दिला की आम्हाला एवढं म्हणजे आम्हाला तर काय दरवर्षी जेव्हा बैलपोळा आमच्याकडे मालच शिल्लक राहत नाही, एवढा प्रसिद्ध असतोय. आणि आतापासून लोकांची खरेदी चालू झाली की दिवाळीला इथं स्टॉक राहतच नाही शिल्लक म्हणून.
बरोबर आहे. आणि मला वाटतं नुसतं दुकानानच नाही तर तुम्ही मैदानामध्ये पण असतात.
हा, मैदानी पण
कुठल्या कुठल्या मैदानामध्ये? आणि मला वाटतं आज पण कुठल्या तरी मैदानामध्ये जाणार आहेत.
आज उंबरवेड्याला आहे आणि रेडगरला पण आहे. पण आता आपल्याला अड्ड्याला आज जाता आलं नाही की इथंच कस्टमर आपले भरपूर असल्यामुळे काही काही कस्टमर लांबून येतात. तर इथं जर दुकान शॉप बंद राहिलं त्यांची अडचण आहे, त्यासाठी आम्ही आज अड्ड्याला गेलो नाही. आपले जेवढे रायगड ठाण्यामध्ये जेवढे अड्डे होते त्यात प्रत्येक अड्ड्याला आपला स्टॉल असतो.
बरोबर.
आणि
आणि मला वाटतं एकदा काय कोणी इथून विकत घेऊन गेल्यानंतर मला वाटतं तो माणूस दुसऱ्यांदा सुद्धा येत असेल, कारण क्वालिटी मी बघतोय खूप चांगली क्वालिटी आहे.
क्वालिटी म्हणजे आपण स्वतःच तर जवळजवळ 80% आपण स्वतः घरीच बनवतो सामान आणि कस्टमरच्या पसंतीनुसार त्यांच्या आवडीनुसार सगळं आपण त्यांच्या मागणीनुसार सगळं बनवून देतो.
आणि मला वाटतं सरांचा पण तिकडे बनसोडे सरांचं दुकान आहे, मला वाटतं त्या तिथं गोष्टी विकणार जाणाऱ्या आणि या गोष्टी एकच म्हणजे क्वालिटीच्या असतील.
दोन्ही शॉपचे म्हणजे आम्ही जे बनवतो ते एका ठिकाणीच, म्हणजे आपण इथं नेवाळ नाक्यालाच बनवतो, इथूनच तिकडं सगळा माल जातो. दोन्ही पण जिथं ज्या वस्तू आहेत ते इथं आहेत, सेम क्वालिटीच्या वस्तू दोन्ही ठिकाणी मिळतात आपल्याला.
बरोबर बरोबर. आता अखंड महाराष्ट्रामध्ये बैलपोळा सण हा वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातोय. जसं का आपल्या मुंबईमध्ये दिवाळीला साजरा केला जातो, मागं आता झाला तुम्ही बघितला बकासूरचा पण खूप मोठा बैलपोळा झाला. तर मला वाटतं बकासूरला सुद्धा तुमच्या दुकानावरनं घेऊन गेलेले सामान होते.
हा. जर सांगायचं झालं तर आम्ही पुण्याच्या शॉपला आता आमचे बंधू आहेत रणजित बनसोडे, त्यांना समालोचक असल्यामुळे त्यांना त्या दुकानात जाताना सर टाईम भेटत नाही. जवळ एक वर्ष तब्बल दुकान बंद होतं, तरी पण हे आम्ही फक्त 4 दिवस स्टॉल लावला, त्यावेळेस लोकांचा प्रतिसाद की पुरा माल सगळा संपून गेला आमचा त्या ठिकाणी. एवढे म्हणजे आम्ही एका वर्षाने तिथं गेलो तरी पण तेवढाच लोकांचा आमचा विश्वास आहे.
बरोबर आहे. आणि आता तुम्ही बघत असाल हा बैलपोळा आलाय, तर तुमच्याकडून काय असं चांगल्या अशा शुभेच्छा असतील गाडा मालकांसाठी, अखंड महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी काय बोलाल?
तर सर्व रायगड ठाणे पालघर जिल्ह्यात सर्व गाडा मालकांना विनंती आहे की आपण आमच्या निरंजन कासरे शॉपला एक अवश्य भेट द्या. तुमच्या आवडीनुसार तुमच्या पसंत सगळ्या प्रकारचं तुम्हाला जे साहित्य भेटेल.
बरोबर आहे. आणि शुभेच्छा म्हणून काय देणार तुम्ही? कसा जावा त्यांचा हा पूर्ण वर्ष?
आता जे आता मुंबईचा बिनजोडचा आता सीझन चालला आहे, तर सर्व गाडा मालकांना सर्वांना येणारा हे बिनजोडचा सीझन हे चांगल्या प्रकारे जावा हीच शुभेच्छा व्यक्त करतो. आई एकविराच्या चरणी त्यांना मी शुभेच्छा देतो की ह्या सीझन त्यांना चांगल्या प्रकारे सगळ्यांना जावा.
बरोबर, धन्यवाद.
आता बघतोय मी 5 वर्ष झाले तुम्हाला या क्षेत्रामध्ये, हा तुमचा हा दुकान आहे, शॉप आहे, तर नक्कीच इथं येण्याच्या पाठीमागे कसा मार्ग कसा दिसला तुम्हाला की इथं मुंबईलाच कसं आपण दुकान टाकावं आणि कोणाचा सपोर्ट होता, पाठिंबा कोणाचा होता, काय बोलाल?
हा. हा. मी स्टार्टला मी इथं मुंबईमध्ये आलेलो तर ते मी साधा म्हणजे गुलाल विकत होतो. गुलाल विकता विकता आता आपले जे कस्टमर आहेत मग त्यांची इथं जी गैरसोय होती लोकांना इथं माशाची यात्रा आता घाटावरून माल आणावं लागत होता हे बैलांचं सर्व सामान. मग त्यांची अडचण जाणून घेऊन मग हा आपणच चालू करावा आणि त्या हिशोबाने चालू केले. तेव्हा इथं स्टार्टला मी आलो तर आपले भरत म्हात्रे शेठ आहेत, त्यांच्या सहकार्य त्यांनी मला ही जागा म्हणजे दुकान दाखवलं, त्यांच्या सपोर्टमुळे हे भेटलं.
बालगावचे
तसेच आपले चिंचपाड्याचे अजित शेठ म्हात्रे आहेत तिसगावचे, त्यांनी पहिल्यांदा स्टार्टला मी तिसगावला पहिल्यांदा राहायला होतो, त्यांनी पण तिथं सपोर्ट केला. तर नेवाळ्याचे अनंत पाटील आहेत, तसे भरपूर आहेत. सगळ्यांचे आता नाव घेत नाही, सगळ्यांना आपल्याला सपोर्ट केला.
म्हणजे एवढ्यांची नावं घेऊ तर कमीच आहेत,
तर आता हे आमचे हे आयुष्यात आहेत धोक्याचे, त्यांचा तर आमचं घरचे संबंध आहेत. कुठली अडचण असून दे काय असून दे, ते अहोरात्र कधी पण येतात.
म्हणजे अखंड मुंबईचाच पाठिंबा तुमच्या पाठीशी आहे.
हा. आता कसं आम्ही या क्षेत्रात नुसता पैसा पण नाही कमावला, तेवढी माणसं सुद्धा कमावली. म्हणजे कुठलीही अडचण येऊन द्या, कुठली म्हणजे इथं कुठली अडचण येतच नाहीत, एवढी लोक आपल्याला सपोर्ट करतात. एवढा सहकार्य आपल्या या सगळ्या बैलगाडी मालकांचा असतंय.
म्हणजे प्रतिसाद बोलून म्हणजे पाठिंबाच नाही तर एकी सुद्धा दाखवली जाते.
हम्म, हम्म, हम्म. पैशाकडे ही माणसं जास्त कमवलेत आम्ही ते.
बरोबर आहे, कारण बघा पैसा आज नाही तर उद्या नाही, पण जी माणुसकी मिळते ना ती कायम आपल्या सोबतच राहते.
हा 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 हा.
बरोबर. आता दादांना पण विचारतो मी काही.
हम्म.
बरं दादा नमस्कार.
नमस्कार.
आता दादाने सांगितलं कुठेतरी सुरुवातीचा काल होता ज्या वेळेला आम्हाला विचार पडला तर आम्ही कुठे जावं, काय दुकान टाकावं, तर तुमचं नाव घेतलं जातं की दादाने आम्हाला पाठिंबा दिला की अशा अशा जागेवर असं असं दुकान टाका. काय बोलाल तुम्ही आणि त्यांना आता जो सर्व गाडा मालकांचा प्रतिसाद मिळतोय त्याच्याविषयी काय बोलाल?
पहिली बात तर अशी आहे, मी भरत मुकुंद म्हात्रे भालगाव. तर दादांचा असा का आपल्याला कशीलशी आणायला लागायचे कासरे, नाहीतर मग घाटावरनं. तर दादांची माझी ओळख अशी झाली का तिसगावच्या तिथेशी दादा राहायचे. आता आम्ही गेलो माझ्या ॲड्रेसवर, तर तिथे ते म्हणजे कासरवाला आहे, तिथे गेल्यावर कासर सगळ्या प्रकारचे भेटले. पण आता मी आणले कासरे, तर आता मी ड्रायव्हर होतो म्हणून मला प्रत्येकजण विचारायला लागला, हे गंडे कुठं, इथे गंडे भेटत नव्हतं किंवा कासरे भेटत नव्हते. तर मी स्वतः घेऊन जातो तिथे भाऊंच्या इथे, पण तिथे ॲड्रेस दिलेला भेटत नव्हतं. दादांचं घर आतमध्ये होता. मग यांना एक वर्ष तिथे काढला, पुढच्या वर्षी सांगितलं बोला आपल्या नेवाली नाक्याला दुकान टाका, आपण कुठंतरी भाड्याने गाला बघू. तर हे आमच्या भावाच्या मेवण्याचा गाला आहे. तर इथे हे केला तर खालती आम्हाला भेटला नाही म्हणजे, तर वरती घेतला, तर वरती बोला चालेल कसा सर्व म्हणजे असे बॅनर बिनर होते इथे, तर बरं ट्राय तर करा, ते इथे वरती टाकला.
आणि मला वाटतं आता ती गर्दी दिसते की लोक इथे येतात आणि खाली असो का वर असो, ज्याला जी गोष्ट पाहिजे असते ती घ्यायला तिथं पोहोचणारच माणूस. आणि आता हा बैलपोला आलाय, काय बोलायला या बैलपोलाविषयी?
बैलपोळा म्हणजे इथे समजा 5 जण असली द्यायला सामान, तरी पण समजा सामान एवढी गर्दी असते. आणि काही लोकांना काय वाटतं का माझं दुकान आहे, मला फोन करून सांगतात का तुझ्या दुकानावर आल्यावर तुम्ही या इथे भाव कमी करायला सांगा. आता 500 रुपयाची लोक वस्तू घेतील आणि 200 रुपये कमी करायला सांगतील, तर त्या लोकांची बी रोजीरोटीचा सवाल आहे, त्यांना इथे भाडा भरायचा आहे, ते कमी कसं होतील सांगा बघू.
बरोबर बरोबर आहे, बरोबर
तसं 1000 2000चा घेतला 200 रुपये करतात कमी ते, पण काही लोकांना काय वाटतं माझं दुकान आहे, मग मला फोन करून सांगतात तुम्ही कमी करा.
बरोबर आहे, म्हणजे ओळखीनुसार.
अवलकीनुसार आता ड्रायव्हरच होतो ना, तर प्रत्येक जण मोठं गाडीवालं तो दुकानावर जय शेठ, पण जर कुठली वस्तू घ्यायची असली तर मला फोन करतील, यांचा फोन नाही लागला तरी मला फोन करतील, मला इथे यायला लावतील.
बरोबर आहे. आणि जसं आता तुम्ही सांगितलं की एक मेसेज होता की हा दुकान तुमचा स्वतःचा नसून दादाचा आहे आणि त्यांची जी रोजीरोटी आहे त्यानुसार ते त्यांच्या रोजीरोटीनुसार ते पैसे घेतात, त्याची किंमत घेतात, तर कुठलं काही जास्त कमी जास्त होणार नाही.
दादांचा आहे.
आणि इथं भेट देण्यासाठी काय बोलाल तुम्ही, सर्वांनी यावा, काय बोलाल?
इथे भेट देण्यासाठी म्हणजे पूर्ण आपल्या ठाणा, रायगड, पालघर, मुंबई सर्व बैलगाडी संघटनेचे न कुठं जाता इथेच येतात, म्हणजे कुठंच न जाताना. आणि समजा 12ही महिने अड्ड्याला, प्रत्येक अड्ड्याला भाऊ असतात, जे कोणाला नाही भेटला तरी अड्ड्यातून घेतात, पण भाऊंच्या इथनं सामान घेतात, म्हणजे दुसऱ्या कुठनं घेतच नाही.
आता तुम्ही खूप वर्षापासून घेतात, वस्ती कशा निघतात इथं, म्हणजे क्वालिटी कशी आहे वस्तींची?
आता एक वेळ नेला, आता आताचा जमाना असा आहे, पहिला कसा कासरा पूर्वीच्या जमान्यात एक कासरा लावायचे बैलांना, तो अख्खी सीझन चालवायचे. आता कोणी महिनाभर वापरत नाही तर लगेच बदलवतात. यो कासरा 3 वर्षे बी चालू शकतो. आता गंडा आहे, हा गंडा आहे, आता यो समजा 5 वर्षे बी बांधला गंडा तर त्याला काहीच होऊ शकत नाही. पण ते कसं आहे, हा दरवर्षीला फॅशन म्हणजे कुठली कुठली मॉडेल येतात ती मॉडेल घेतात ना आता.
पण आता फॅशननुसार म्हणजे बदलला जातोय, ट्रेंडिंगला काही असेल ते घेतात.
हा
बरोबर आहे. आणि खरोखर खूप चांगला तुम्ही त्यांना प्रतिसाद दिलेला आहे, त्यांना साथ दिलेली आहे. असंच कायम पाठीशी त्यांच्या राहावा, माझी तरी हीच इच्छा आहे. आणि मुंबईची बैलगाडा संघटना आहे, त्यांनी सर्वांनी इथे यावं. आता दादाशी पण बोलतो थोडा, काय बोलाल दादा तुम्ही, लोकांनी इथे यावं म्हणून?
सगळ्या लोकांनी इथे येवा ना, दुकानाची भेट पिन जेव्हा सामान सगळ्या प्रकारच्या वस्तू इथे भेटतील सगळ्या.
जे काही बैलांना म्हणजे सजावटीसाठी लागतात त्या सर्व गोष्टी आहेत
सगळं पूर्ण पूर्ण काजल बिजल सगळा, पेन्सिल, पेंटिंगला ब्रश पाहिजे तो बी इथं भेटेल सगळा.
सर्व. दोन शब्द दादांविषयी काय बोलाल तुम्ही?
ते म्हणजे एकदम भारी आहेत. म्हणजे या दुकान टाकून ना आमचा कसा आता घरचा संबंध आहे यांचा आमचा घरचा संबंध आहे.
आता म्हणजे आमचे बंधुराज रणजित बनसोडे, म्हणजे पहिल्यांदा त्यांनी 2000 रुपयाच्या सामानापासून सुरुवात केली. ते आमचे बनसोडे बंधू आहेत रणजित बनसोडे, ते तर ओलेले यायचे. या व्हिडिओच्या माध्यमातून आमचे मुंबईचा आधारस्तंभ विश्वनाथ शेठ मुंगाजी यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली करतो. हा मोठा आधार होता हे मुंबईमध्ये आम्हाला.
म्हणजे कुठेतरी भावूक झालेत तुम्ही आता, कारण बघा ते म्हणतात ना आपल्या पाठीशी कोणी असलं तर त्याला आपण कधीच नाही विसरू शकतो.
भाव हा
तसं आता तुम्ही आदराने त्यांचं नाव सुद्धा घेतला आणि मन पण तुमचा भावूक झालाय आणि त्यांचा मला वाटतं आशीर्वाद कायम तुमच्या डोक्यावर राहणार आहे.
हा हा
काय बोलाल?
जयशेठ पाटील आहेत आपले सोनारपाड्यांचे. एक दिवशी त्यांच्या सोन्याला सजावटीचं सामान पाहिजे होतं, तर भरत शेठना फोन केला आणि मला वाटतं 10 वाजता फोन आला. आम्ही इथून सामान द्यायला सोनारपाड्याला 11ला जाणार होतो, आम्ही गेलो 1 वाजता. तर शेठने सांगितले की तुम्ही घरी जेवायलाच या, पण जाताना आम्हाला वेळ झाला, म्हणजे इथं सामान बनवता वेळ, पण शेठ आमच्यासाठी जेवायसाठी तिथं 2 वेळ थांबलेले, आम्हाला सोबत घेऊन जेवाय बसले. हे आम्ही कमवले इथं अड्ड्यामध्ये मुंबईला.
म्हणजे तुम्ही माणसं कमवली बघा.
हां
आणि जसं आता तुम्ही सांगितलं विश्वनाथ शेठ मुंगाजी यांच्याशी पण खूप चांगलं नातं होतं. आता जयेशदादांचं तसं आता मथुरला ज्यावेळेला तुम्ही काही सामान विकली जातात तर राहुल दादांशी संपर्क झाला की त्यांच्याशी बोलणं झालं का?
हा हा राहुल दादा स्वतः आपल्या इथं शॉपमध्ये आलेले, त्यांचा पण मोठा आपल्याला आधार आहे. त्यांनी इथं आले की कोणी जरी त्रास दिला तर मला रात्री कधी पण फोन कर, मी तुझ्या पाठीशी.
बरोबर आहे. बघा याला म्हणतात माणुसकी. आणि मला वाटतं आपला हा क्षेत्र खूप चांगला चाललाय. जसं तुम्ही सांगितलंय की राहुल दादांनी सांगितलंय की कोणी पण त्रास दिला, कोणी त्रास देण्यासारखा आता दिवस आता राहिले नाही.
हां राहिले नाही.
ना ह्यो क्षेत्र आहे तर कोणी एवढा पैसा खपून बैला आणतात एवढ्या लाखाची, तर समजा 50-100च्या वस्तूसाठी कोणी त्रास देणारी नाही.
हां
नाही, बरोबर आहे. कारण कुठेतरी आपला हा क्षेत्र आता वेगळ्या दिशेने आणि चांगल्या दिशेने चाललाय.
हा ना, प्रत्येक माणूस आहे ना आताचा जमाना पहिले कसा तेव्हा पैसा कमी होता आणि माणसाची ती समजा 60च्या वरची माणसं पहिलेची जमान्याची ती अलग जमान्याची होती. आताची जमाना आहे सगळा कॉम्प्युटर सिस्टीम जमाना झाले, त्याच्यामुळे कोणचा कोणी भाई नाही आणि कोणचा कोणाला त्रास देत नाही. जो ज्यादा तो कमवतो ज्यादा तो खातो, कोणी मधीन बोलत नाही.
बरोबर
म्हणून कुठलाही व्यवसाय केला तरी ते आपलंच समजतात. आपली लोक इथे आहेत समजा आपल्या मुंबईची, तर ती परका कोणाला समजत नाही. कोणी पी येऊ दे, आपल्या इथे समजा 1-2 वर्ष राहिला तो माणूस आपलाच होतो.
बरोबर.
आता सोन्या झाला, मत्तू झाला, आपला हरण्या दोरलेचा, हे हेमंत शेठ फुलोरे यांचा सुद्धा मला भरपूर पाठिंबा असतोय, सपोर्ट असतोय. हरण्याला पण जे काय काय वस्तू पाहिजेत त्या आवर्जून मला फोन करतात, असं बनवून द्या, त्यांच्या ह्याच्यानुसार आम्ही बनवून देतो. त्यांचा पण आम्हाला सपोर्ट आहे. तसंच नंबर बरेच आता नावं घेऊ शकत नाही सगळ्या बैलांची, सगळे नामवंत नाव म्हणजे सगळे नंदी आम्हाला सारखेच आहेत, समान आहेत.
एकच समान आहेत म्हणजे.
कुठल्या नंदी असो मग तेच वस्तू आम्ही बनवून देतो, त्यांच्या आवडीनुसार सगळं बनवून देतो.
बरोबर आहे. म्हणजे या तुम्ही आता जी काही बैलांची नावं घेतली तर या बैलांना बघून तो ट्रेन निघतोय आणि त्या ट्रेननुसार काही वस्ती खरीदल्या जातात, घेतल्या जातात.
हम्म, हम्म, हम्म,
जसं आता तुम्ही बघत असाल आपला एकदशम हिंद केसरी बकासूर या शॉपला व्हिजिट कधी देणार आहे, काय बोलाल?
हम्म, हम्म. आता आपलं मुंबईचं बिंजोड जेव्हा चालू होतील तेव्हा आपला बकासूर येणार आहे. त्याने आम्हाला आश्वासन केलं की नेवाळी नाक्याच्या आपल्या शॉपला ते एक दिवशी भेट देणार आहेत आपल्याला.
आता मी बघितलं यावर्षी खूप सारी बैला मुंबईला किंवा महाराष्ट्राला, आपल्या महाराष्ट्राच्या या बैलगाडा क्षेत्रातून आपल्याला सोडून गेलेली आहेत, दगावली, तर त्यांच्यासाठी मला वाटतं हा बैलपोळा खूप वाईट असेल, काय बोलाल तुम्ही?
आता जूनपासून ते आता या ऑक्टोबर जे काही आजारपणापासून जे नामवंत नंदी हरवलेत आपल्यापासून, त्यांना माझ्या निरंजन कासरेवाल्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
आपण आता बघितलं या दुकानाची सर्व माहिती तुम्हाला मी आताच दिलेली आहे त्या आणि कुठल्या कुठल्या गोष्टी नवीन ट्रेंडिंगला यावर्षी चालणार आहेत त्या सर्व गोष्टी तुम्हाला मी दाखवल्या दादांच्या या दुकानामध्ये. आणि व्हिजिट द्या. आणि जे पण काही आज तुम्ही बघतात बैलपोळ्या निमित्ताने जे बैलांचा सण साजरा होणार आहे आणि काही आता तुम्ही बघितलं असेल काही बैलांचा अपघात सुद्धा झालेला आहे, ते आपल्यामधून निघून गेलेले आहेत, त्यांना सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली पण देऊया. कारण कुठेतरी एका गाडा मालकाच्या दावणीला जर आनंद असेल तर दुसऱ्या गाडा मालकाच्या दावणीला दुःख सुद्धा असेल. तर सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि बैलपोळा हा सर्वांसाठी ही सीझन सर्वांसाठी एक सुखरूप जावा ही विनंती करूया आणि व्हिडिओला एंड करूया. चला, धन्यवाद.